तर आता आम्ही शिवनेरीच्या पायथ्याशी आलेलो आहे. तुम्ही बघू शकता इथे खाली. तर आता इथे गाडी पार्किंग वगैरे केली आम्ही, वीस रुपये पावती देऊन गाडी पार्किंग केलेली इथे. तर आता आम्ही वरती जाऊ आणि जर आम्हाला जर गाईड वगैरे भेटलं तर गाईडवर करून आम्ही माहिती वगैरे घेऊ. आणि तुम्हाला व्ह्यू दाखवतो. व्ह्यू बघा तुम्ही, काय व्ह्यू आहे जबरदस्त. तर आता आम्ही एंटर केलेलं आहे. इथे तुम्ही दुकानं बघू शकता छोटी मोठी. सो आता हे पायऱ्या सुरू होतात इथून खालून, इथून असं आम्ही आलो, तेजस आला तिथून वरती बघू शकतात. आणि इथे बघण्यासारखं काय काय आहे ते इथे बघू शकतात. प्लस वरती पण आहे बॅनर, बॅनरवरती पण तुम्ही बघू शकतात.
सगळं सांगतो, हा सगळं सांगतो. एक तर कोणते गेट आहे.
हा शिवनेरीचा पहिला दरवाजा म्हणजेच महादरवाजा. आता मी एंटर करतो इथे, बघू शकता हे दरवाजे बघू शकता तुम्ही कसे पॉइंटेड आहेत. हां, त्या काळातले दरवाजे आहेत. आणि हा प्रवेशद्वार, हे दोन्ही साईडला बुरुज. तर आता मी प्रवेशद्वार एंटर केलं आहे. मागे माझे बघू शकता प्रवेशद्वार. शिवनेरी किल्ला हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. शिवनेरीचा हा प्राचीन किल्ला महाराष्ट्र राज्यात जुन्नर शहराजवळ पुण्यापासून एकशे पाच किलोमीटरवर आहे. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी गडावर झाला होता. तसेच हा किल्ला खूप प्रसिद्ध सुद्धा आहे. तर तो महादरवाजाचे एंटर केल्याच्या नंतर तिथे आता आपण आलो आहोत गणेश दरवाजाच्या इथे. तर हा आहे गणेश दरवा दरवाजा, मग दाखवतो. सो हा गणेश दरवाजा आणि त्याच्यावरती बुरुज. या किल्ल्याला चारही बाजूंनी कठीण चढाव असून त्याला जिंकण्यास कठीण असा बालेकिल्ला आहे. गडाच्या पायथ्यापासून वर जाण्यासाठी तुम्हाला सुमारे चारशे ते पाचशे पायऱ्या चढून जावे लागेल. या पायऱ्या पार करण्यासाठी पंचेचाळीस मिनिटे ते एक तास लागतो.
या किल्ल्याला एकूण सात दरवाजे आहेत. पहिला महादरवाजा, दुसरा परवानगीचा दरवाजा, तिसरा हत्तीचा दरवाजा, चौथा पीर दरवाजा, पाचवा शिपाई दरवाजा, सहावा फाटक दरवाजा आणि सातवा कुलूप दरवाजा. हे दरवाजे तिन्ही बाजूने भक्कम भिंती आणि निखळ खडकांनी शिवनेरीचे चांगले रक्षण करते.
तर आपण जसं आतमध्ये आतमध्ये जातोय तसं तसं मी तुम्हाला माहिती देत जाईन. आणि आता आत्तापर्यंत आपण तीन दरवाजे बघितले, एक महादरवाजा, एक गणेश दरवाजा आणि एक पीराचा दरवाजा. सो हे तीन दरवाजे आता आपण एंटर केल्याच्यानंतर होते. आणि आतमध्ये पण आता काय काय बघायला भेटेल तुम्हाला दाखवतो.
चौदाशे तीसमध्ये विजापूरच्या आदिलशाही घराण्याने हा किल्ला ताब्यात घेतला होता. सोळाशे तीसमध्ये हा किल्ला मुघल साम्राज्याच्या ताब्यात गेला. त्यानंतर सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ला ताब्यात घेतला.
तर आता आपण आलो आहोत हाती दरवाजाच्या इथे. सो हा दरवाजा आहे, हाती दरवाजा.
शिवनेरी किल्ल्याच्या चारही बाजूंना उतार आहे व शिवनेरी किल्ल्याचा आकार हा शंकराच्या पिंडीसारखा आहे असं सांगितलं जाते. जुन्नरमध्ये प्रवेश करताच शिवनेरी किल्ला आपल्याला पाहण्यास मिळतो. सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी भारतीयांसोबत परदेशीही प्रवासी देखील जुन्नरमध्ये येत असतात.
सो आता आपण इथून जे मगाशी होता तो हाती दरवाजा, इथून इथून काय ना मागे, तर हे आपण हाती दरवाजाच्या वरती होतो. आणि इथून I guess एक चेंबर असेल हा, तिथे सैनिक वगैरे बसून नजर ठेवत असतील. सो आता आपण पुढे जाऊ. तर आपण थोडंफार माहिती जाणून घेतलेली आहे, अजून माहिती जाणून घेऊया. जसं जसं आपण वरती जाऊ तसं तसं आपण अजून माहिती जाणून घेऊ. तर आता हा व्ह्यू बघा मागे, अप्रतिम, जबरदस्त. सो आपण आता हाती दरवाजाने आलो आणि आता आपल्याला पुढे जायचं वरती त्या साईडला तिकडे. तर आपण हातीच्या दरवाजावरून आल्याच्यानंतर हा जो रस्ता जातो सरळ, तो जातो शिवाई देवीच्या मंदिराच्या इथे. सो आता त्या मंदिरात जाऊ आपण.
शिवाई देवीच्या टेम्पलचा एंट्रन्स.
शिवाई देवीला समर्पित हे मंदिर किल्ल्यातील एक महत्त्वाचे आकर्षण आहे. ही देवता शिवाजी महाराजांची आई जिजाबाई यांची कुलदेवता मानली जाते. या देवीच्या नावावरून शिवाजी महाराजांचे नाव पडले असे अनेकांचा समज आहे. शिवाई देवीच्या मंदिराच्या खाली अनेक लेण्या आहेत.
तर इथे काही गुहा आहेत, तुम्हाला दाखवतो.
किल्ल्याच्या पूर्व, दक्षिण आणि पश्चिमेला खोदलेले महत्त्वाचे बौद्ध लेणी आहेत. जुन्नरपासून जुन्नर कुसूर या रस्त्याने लेणीकडे जाता येते. या टेकडीवर पूर्ण अपूर्ण मिळून चौऱ्याऐंशी लेणी, साठ पाण्याच्या टाक्या व नऊ ब्रह्मशिलालेख आहेत.
तर मित्रांनो, हा हा आहे चौथा दरवाजा, म्हणजेच मेना दरवाजा. बघू शकतात, तेच तसंच सेम दरवाजा. आता मेना दरवाजातून एंटर केल्याच्यानंतर समोर तुम्हाला अजून एक छोटासा दरवाजा दिसेल. मेना दरवाजाच्या आतमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यासमोर मी बोललो एक अजून एक दरवाजा आहे, तो आहे कुलूप दरवाजा. तर आता आपण कुलूप दरवाजाने एंटर करूया आतमध्ये. कुलूप दरवाजा बघितल्यानंतर इथे अंबरखाना, ते
अंबरखानाचा उपयोग किल्ल्यातील या धान्य कोठाराचा वापर अन्नधान्य, धान्य आणि इतर साहित्य ठेवण्यासाठी केला जात असे.
भारतातील पवित्र नद्यांच्या नावावरून नाव दिलेले किल्ल्याच्या आत असलेले या दुहेरी पाण्याच्या टाक्या त्या काळातील अद्वितीय जल व्यवस्थापन प्रणालीचे उदाहरण आहेत.
तर आता आपण इथून सरळ सरळ चालत आलो, अंबरखान्याच्या दिशेने सरळ इकडनं चालत आलो. आता आपण ते सरळ चाललो आहे. सरळ जो रस्ता जातो आहे तो शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानाचा रस्ता आहे. तर आता आपण जाऊया जन्मस्थान बघायला शिवाजी महाराजांचं. तर हेच ते शिवाजी महाराजांचं जन्मस्थानाचं इथे आहे. तुम्हाला दाखवतो आतमध्ये गेल्यावर. आणि ही जागा समोर.
किल्ल्यातील एक प्रमुख आकर्षण म्हणजेच शिवाजी महाराजांचे जन्मस्थान. हे ठिकाण प्रत्येक पाहुण्याच्या हृदयात एक विशेष स्थान धारण करते आणि अत्यंत आदराने वागले जाते.
आता जे बघितलं ते होतं शिवाजी महाराजांचं जन्मस्थान, जे त्यांचा इथे जन्म झाला होता. तर त्याच्याच ऑपोजिट साईडला आता इथं आम्ही आलो आहे. तर ह्याची माहिती मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये सांगतो.
या टाकीचा आकार बदामसारखा असल्यामुळे या टाकीला बदामी टाकी असे म्हटले जाते.
इथे ब बदामी टँकच्या समोरच कडेलोटला चाललो आहे. आता हा जो मी बोललो तो कडेलोट इथे आहे, तो कडेलोट.
कडेलोटबद्दल तुम्हाला मी थोडीफार माहिती सांगतो.
कडेलोट हा किल्ल्याच्या दक्षिणेकडील एक उंच कडा आहे, ज्याचा उपयोग कैद्यांना किल्ल्याच्या बाहेर फेकून मारण्यासाठी केला जात असे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.